आहे तुम्ही इथले शंभर शेतकऱ्यांच्या अ, एकशे सत्त्याण्णव एकर जमिनीचा प्रश्न होता, बोर्डाचे अध्यक्ष बरोबर आहेत, काय सांगाल?
मित्रांनो, अशा प्रकारची एक नोटीस या शेतकऱ्याला आली होती. मेनू आहे त्या का त्या काळाखंडामध्ये आम्ही मुंबईलाच होतो आणि आज आमच्यासोबत वक्फ बोर्डाचे अध्यक्ष काझीसाहेब आलेत, औशाचे आमदार अभिमन्यू पवारसाहेब आलेत आणि बुधड्यामध्ये देखील अशाच प्रकारचे नोटीस तिथं आलेले आहेत. त्याच्यामुळं काझी साहेबांनी त्याचा अभ्यास केलेला आहे, वक्फ बोर्डाचे अध्यक्ष आहेत. आम्ही आमच्या वकिलाकडून त्याची माहिती घेतलेली आहे. ज्या व्यक्तीने ही नोटीस दिली आहे ते सगळ्याच पार्टी केली आहे. एक तर बोर्डाच्या अध्यक्षाला केले आहे, आपल्या महसूलच्या विभागाला केलं आहे, कलेक्टरला केले. एका प्रश्नामध्ये याचं उत्तर द्यायचं झालं तर एकोण एकोणीसशे नव्वदपासून या गॅजेटमध्ये शंभर बाय पन्नास गॅजेटमध्ये एवढीच नोंद आहे, त्याच्यापेक्षा इतर या शेतीची कसल्याही प्रकारची नोंद नाही. शेतकऱ्यांना घाबरून जाण्याचं कारण नाही, प्रशासन सगळं त्यांच्या पाठीशी आहे. एवढं मला शेतकऱ्याला सांगून दिला द्यायचं आणि घाबरण्याचं कारण नाही, एवढंच मला सांगायचं आहे.
Thank you.